जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहे एच एल मोटर्सवर. व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला त्यांचा पत्ता वगैरे सांगितलेला आहे, तरी लक्षात नसेल आला नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करा त्यांना. खाली डिस्क्रिप्शन चेक करा, गुगल मॅपची लिंक पण पडलेली आहे. आणि मागचा व्हिडिओ मित्रांनो आपण टाटा एस गाड्यांचा कव्हर केला होता, ज्यामध्ये सी एन जी मॉडेल होते बरेच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिझेल गाड्या दाखवू. काही आपले सबस्क्रायबर असतात ज्यांना डिझेल गाडी पाहिजे असते, किंवा आपण डिझेल गाड्यांचा व्हिडिओ टाकला, काय आपले सबस्क्रायबर असतात त्यांना सी एन जी गाड्या पाहिजे असतात, काही गाड्यांना सी एन जीचा व्हिडिओ टाकला, काही त्यांना पेट्रोल गाड्या पाहिजे असतात. तर मित्रांनो तुम्ही मागचा व्हिडिओ चेक करा, ज्यामध्ये सी एन जी गाड्या आहेत. सी एन जी गाड्या नको आहे, डिझेल पेट्रोल पाहिजे, तर तुम्ही बरोबर व्हिडिओवर आलाय. आजच्या व्हिडिओत आपण डिझेल गाड्या कव्हर करणार आहोत, डिझेल पण डिझेल आणि पेट्रोल. तर मित्रांनो पहिली गाडी बघू शकता तुम्ही, Tata Ace Gold M H चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग. गाडी चाललेली आहे आपल्या लोकलला पिंपरी चिंचवडमध्ये, सिटीमध्ये. बिस्किट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर असणार आहे, ओपन बॉडी राहणार आहे गाडीची. कॅबिन बी पाहू शकता, टेप आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी. चला तुम्हाला डिटेल काही सांगतो. Tata Ace Gold diesel model, diesel गाडी असणार आहे. आणि मॉडेल पाहिलं तर दोन हजार एकवीस डिसेंबर महिन्यातलं आहे. आणि मित्रांनो पेपर वगैरे जे ते सर्व क्लिअर राहतील, गाडीची कंडिशन पण एक नंबर आहे. आणि बाकी मित्रांनो फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी भेटेल. तसं आम्ही लोन ऑल महाराष्ट्र करून देतो मित्रांनो, ऑल महाराष्ट्र लोन होईल गाडीवर. तुम्ही तुम्हाला जे ते फक्त आणि फक्त डॉक्युमेंट्स जर पाहिजे, तुम्ही रेंटनी जरी राहत असाल मित्रांनो तरी तुम्हाला लोन करून देऊ आम्ही. तुम्हाला फक्त डी एल घेऊन यायचे सोबत, आणि जिथं तुम्ही भाड्याने राहताय तिथलं रेंट ॲग्रीमेंट असलं तरी चालेल. आणि तुम्हाला नो गॅरंटर, गॅरंटरची बी गरज नाही मित्रांनो. अशा प्रकारे आपण लोन करून देतो. ज्याला गरज असते एकदम अशा गरजू व्यक्तीला पण आपण जे ते मित्रांनो लोन करून देतो कमीत कमी ह्याच्यामध्ये इंटरेस्ट रेटमध्ये. बाकी मित्रांनो त्यांचा पत्ता वगैरे तर खाली आहेच, नंबर पण आहेच. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. गाडीची मी डिटेल सांगितलेली, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय आपण. एक दहा हजार रुपये डिस्काउंट केलं की तीन लाख सत्तर हजार होतात. तीन लाख सत्तर हजारमध्ये पण मित्रांनो ऑन अजून पैसे नक्की निगोशिएबल राहतील. जेव्हा तुम्ही आमच्यासोबत व्यवहाराला बसाल नक्की जे तुमचा आपण मान सन्मान ठेवून नक्कीच होतो, एकदम बेस्ट किमतीत तुम्हाला गाडी देण्याचा प्रयत्न करू. बाकी मित्रांनो गाडी आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय, पत्ता माहिती या एकदा वेळ काढून या मस्तपैकी. तुम्हाला जिथे गाडी तुम्ही बघा, समोरासमोर चालून बघा. इथं आला की तुम्हाला बा बाकीच्या पण गाड्यांचा ऑप्शन बघायला भेटेल, त्यामुळे एकदा तुम्ही इथं नक्की भेट द्या. आणि चला आपण पुढची गाडी जिथे कव्हर करू. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, हे पण डिझेल मॉडेल असणार आहे, सेम टू सेम गाडी मित्रांनो दोन हजार एकवीसचीच राहणार आहे. पण एम एच सोळा अहिल्यानगरचं पासिंग राहणार आहे गाडीचं. पण बघू शकता बॉडी एक नंबर, एक्सटेंडेड बॉडी बॉडी बनवलेली, चांगली मोठी लांबलचक, मस्तपैकी कुरिअर कंपनीला वगैरे गाडी लावू शकता. चांगली जी ती रोजावर तुम्हाला लावता येईल गाडी. महिन्या महिन्याला मन टू मन जे त्यांचं पेमेंट असतं मित्रांनो, म्हणजे सहसा परवडते बरं का कुरिअर कंपनीला गाडी.
बाकी चला तुम्हाला डिटेल काय सांगतो. हे पण एकवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. आईची पण किंमत आपण तीन लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय. दहा हजार डिस्काउंट केलं की तीन लाख सत्तर हजार रुपये होतात ते. तर ऑन टेबल पैसे नक्की निगोशिएबल राहतील आणि लोन ऑल महाराष्ट्र होईल मित्रांनो. फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट तुम्हाला ही गाडी भेटून जाईल. आणि लोनचं तर माहिती आहे तुम्हाला, भाड्याने जरी राहताय तरी आपण लोन करून देऊ. ड्रायव्हिंग लायसन महत्त्वाचं आहे आणि दुसरं म्हणजे रेंट ॲग्रीमेंट तुमचं महत्त्वाचं आहे. विदाऊट गॅरंटर तुम्हाला एच एल मोटर्सवर लोन केलं जाईल. पे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत गाडीचे, टायर टप्पे चांगले आहेत. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड राहणार आहे, डिझेल मॉडेल, एम एच सहाचं पासिंग आहे. एम एच सहा म्हणजे मित्रांनो अलिबाग पेन त्या बाजूचं येतं, मुंबई साईडचं. बाकी बिस्किट कलरमध्ये गाडी आहे, रेग्युलर बॉडी राहणार आहे, तुम्ही बघू शकता रेग्युलर बॉडी. आणि फक्त आणि फक्त पस्तीस हजार किलोमीटरची ते रनिंग झालेलं आहे गाडीचं. ह्या दोन्ही गाडीचं कॅबिन दाखवलेलं सेम तसंच कॅबिन असणार आहे गाडीचं, त्यामुळे मी कॅबिन दाखवत अजून वेळ घालवणार नाही आहे मित्रांनो. डायरेक्ट डिटेल काय सांगतो, हे पण एकवीसचं मॉडेल आहे, किंमत एकदम सेम आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये किंमत आहे. तीन लाख सत्तर हजार रुपये द्यायचे आपल्याला, दहा हजार रुपये डिस्काउंट. अजून पैसे मित्रांनो ऑन टेबल निगोशिएबल होतील. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही भाड्याने जरी राहत असाल तरी आपण तुम्हाला लोन करून देऊ. फक्त डी एल लायसन घेऊन या, रेंट ॲग्रीमेंट घेऊन या, बस. गॅरंटरची बी गरज नाही आहे. फक्त तीस हजार रुपये खिशात घेऊन या, तीस हजारात तुम्हाला गाडी देऊ. फक्त मित्रांनो तीस हजार रुपये कसं आता लोनसाठी जे जे डॉक्युमेंट्स लागतात ते प्रोव्हाइड करा, एक आठवडाभर थांबा, एकदा लोन सँक्शन झालं की तीस हजार रुपये तुम्हाला गाडी भेटून जाईल. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या. पेपर सगळे क्लिअर राहणार, चालू पेपर तुम्हाला भेटणार गाडीचे, त्याबद्दल काही टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे, एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं पासिंग राहील, सिटीमध्ये चाललेली गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो या गाडीची डिटेल सांगायची झाली तर फक्त आणि फक्त तीस हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे गाडीचं. मस्त कंडिशन एक नंबर असणार आहे. दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, पण गाडी असणार आहे प्युअर पेट्रोलमध्ये. तर मित्रांनो ज्यांचं कसं आहे मित्रांनो, ज्यांचा स्वतःचा व्यवसाय असतो, भाजीचा म्हणा, फूड स्टॉल म्हणा, गाडीचं रनिंग जास्त नाही, एक आठवड्यातून तीन चार वेळा गाडी बाहेर निघते, तीन चार दिवस, तर एकदम ते लोक ही गाडी कन्सिडर करू शकता. कारण की मित्रांनो दोन हजार एकवीसच्या डिझेल गाडीची जी किंमत असते ती तुम्हाला त्या किमतीमध्ये दोन हजार तेवीसचं मॉडेल भेटतंय. बाकी मित्रांनो गाडीची कंडिशन एक नंबर असणार आहे, एकदम फुल पॅक बॉडी असणार आहे, बघून घ्या तुम्ही, कंडिशन एक नंबर आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी, टायर टप्पे चांगले, आतून बी गाडी एकदम कडक गाडी असणार आहे मित्रांनो. टायर टप्पे बी एकदम एक नंबर, पेपर सगळे क्लिअर राहतील गाडीचे. बाकी मित्रांनो तेवीसचं मॉडेल असणार आहे, किंमत पाहिली तर तीन लाख साठ हजार रुपये डिमांड करतोय, एक साडेतीन लाखापर्यंत देऊ, दहा हजार रुपये जो तो डिस्काउंट असणार आहे मित्रांनो आपल्या प्रेक्षकांसाठी. अजून पैसे ऑन टेबल निगोशिएबल होतील आणि फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला मित्रांनो ही टाटा एस गोल्ड भेटेल दोन हजार तेवीसची गाडी.
आणि मित्रांनो तुमचं लोन पण जे ते आपण ऑल महाराष्ट्र करून देऊ मित्रांनो. गॅरंटरची गरज नाही. रेंटनी राहत असाल तरी पण मित्रांनो नो प्रॉब्लेम आहे. आपण जे ते तुम्हाला लोन करून देऊ गाडीवर. फक्त मिनिमम तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला गाडी भेटून जाईल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, एकदम शोरूम पीसमध्ये गाडी जशी असते ना मित्रांनो तशी गाडी एच एल मोटर्स उभी आहे. टाटा एस गोल्ड बघून घ्या, एम एच दहाचं पासिंग आहे. कंडिशन पाहून घ्या तुम्ही, एक नंबर कंडिशनमध्ये गाडी असणार आहे. एकदा टायर पण बघून घ्या, चांगले जे ते बटन टायर राहतील. एकदम कडक गाडी मित्रांनो, एकदम कडक. बाकी मित्रांनो कॅबिन तर तुम्हाला माहीतच आहे, सगळ्या टाटा एस गाड्यांचं सेम असतं. मी तुम्हाला त्या गाडीचं पण दाखवलेलं आहे, सेम असंच मित्रांनो कॅबिन पण जे ते ह्या गाडीमध्ये येतं. बाकी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, एप्रिल महिन्यातलं. म्हणजे जवळपास तुम्ही विचार केला तर एक अकरा ते दहा महिने जुनी गाडी मित्रांनो, फक्त एक वर्ष पण झालेलं नाही गाडीला. गाडीची कंडिशन एक नंबर आहे, टायर टप्पे नवीन आहे, पेपर सगळे क्लिअर असणार आहेत गाडीचे. बाकी मित्रांनो फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला ही गाडी आपण जे ते देणार आहोत. दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, एप्रिल महिन्यातलं. एकदम कंडिशनमध्ये गाडी असणार आहे, एकदम नवीन गाडी, एकदम शोरूम पीसमध्ये जी ती गाडी असते तशी गाडी आहे मित्रांनो. तर पैसे जर सांगायचे झाले तर तीन लाख नव्वद हजार रुपये आम्ही डिमांड करतोय. तीन लाख नव्वद हजार रुपये डिमांड करतोय. दहा हजार डिस्काउंट केला की एक तीन ऐंशीपर्यंत मित्रांनो किंमत होते गाडीची. तर तुम्हाला एवढ्या किमतीत जे ते आपण गाडी देऊ, त्यात पण पैसे ऑन टेबल निगोशिएबल राहतील. आणि तीस हजार डाऊन पेमेंटवर ही पण गाडी तुम्हाला भेटेल. लोन ऑल महाराष्ट्र होईल. तुम्ही भाड्याने जरी राहत असाल मित्रांनो तरी तुम्हाला रेंट ॲग्रीमेंटवर लोन भेटेल. तुमचं डी एल पाहिजे, बस डी एल पाहिजे, गॅरंटरची बी गरज नाही मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला आम्ही गाडी देऊ. तर आजच्या व्हिडिओत आपण दोन पेट्रोल तीन डिझेल गाड्या कव्हर केलेल्या आहेत टाटा एसच्या. ज्यांना का टाटा एस गाड्यांमध्ये डिझेल मॉडेल पाहिजे किंवा पेट्रोल मॉडेल पाहिजे, बिंदास कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. धन्यवाद.